मित्रांनो नमस्कार. आज जागतिक मदर्स डे. आई, आ म्हणजे आधी आणि ई म्हणजे ईश्वर. ईश्वराच्या आधीही जिचं अस्तित्व असते ती म्हणजे आई. आणि या दिवसाच्या निमित्ताने लोककवी प्रशांत मोरे यांची एक सुंदर अशी आईवरची कविता मी आपल्यासमोर ठेवत आहे. तुझा हात परीस माझा लोखंडी ग झुला, तुझा हात परीस माझा लोखंडी ग झुला, हात परीस लागता झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला. तू मधाळ मधाची गोडी, तू मायेची दिवाळी, चूल पेटली पेटली तुझ्या नशिबी सदाची होळी. कोण्या येड्या सटवाईन तुझ करम लिवल, तुझ जगन मरण चार भिंतीत छिनल. टाक टाकून गेली नाही वाटली तिला लाज, घरदाराच सार सार तुझ्या डोईवरी ओझ. सटवाईला विचारीन जाब काय दुश्मनी व होती, दिली साऱ्याला आजादी माय गुलामीत होती. दिली साऱ्याला आजादी माय गुलामीत होती. खूप सोसले तू आई मिळो मला नवी वाट, खूप सोसले तू आई मिळो मला नवी वाट. वावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट, वावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट. तुझ्या कपाळीचा डाग माझ्या घामाने पुसावा, तुझ्या कपाळीचा डाग माझ्या घामाने पुसावा. नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीनं उगावा, नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीनं उगावा, नव्या.